इचलकरंजी महापालिकेकडं कंत्राटी पद्धतीनं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद आंदोलन सुरू केलं. किमान वेतन मिळावं, ESI दवाखान्याची सुविधा मिळावी यासह इतर त्यांच्या मागण्या आहेत. वारंवार आंदोलन करूनही त्याची पूर्तता होत नसल्यानं कचरा उठाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी अचानक काम बंद आंदोलन सुरू केलंय. परिणामी कचरा उठाव झाला नाही आणि इचलकरंजीत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडून राहिले आहेत.
इचलकरंजी शहरातील कचरा गोळा करून तो कचरा डेपोवर टाकण्यासाठी घंटागाडी चालक आणि सहाय्यक अशा 115 कर्मचाऱ्यांची कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती करण्यात आली आहे. किमान वेतन मिळावं, ESI दवाखान्याची सुविधा मिळावी, भविष्य निर्वाह निधी सुविधा मिळावी अशा मागण्यांसाठी या कर्मचाऱ्यांनी अनेक आंदोलनं केली. शिवाय काम बंद आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर इचलकरंजी महापालिका प्रशासन, कामगार आणि ठेकेदार अशी बैठक झाली होती. त्या बैठकीत जानेवारी 2025 पासून किमान वेतन कायद्यानुसार पगार आणि ESI card देण्याचा निर्णय झाला होता. पण प्रत्यक्षात जानेवारी आणि फेब्रुवारीचा पगार किमान वेतननुसार मिळाला नाही आणि ESI card दिलं नाही. त्यामुळं 15 दिवसांपूर्वी या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं होतं. त्यावेळी सुद्धा आश्वासनं देण्यात आली, पण अजूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. महापालिका प्रशासन आणि कंत्राटदार वारंवार विश्वासघात करत असल्याचा आरोप करत आज पुन्हा इचलकरंजीतील कचरा उठाव करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय.
किमान वेतन मिळालं पाहिजे, प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम वेळेवर भरली पाहिजे, ESIची सवलत त्यांना मिळाली पाहिजे आणि किमान वेतनात काही फरक राहिलेला आहे, तो फरक दिलेला नाही, तो मिळाला पाहिजे. घंटागाडी कर्मचाऱ्यांना ड्रायव्हरला 13,500 रुपये पगार महिन्याला, हेल्परला 13,000 पगार दिला पाहिजे असं ठरलेलं असताना देखील ते आम्हाला दिलेलं नाही. ह्यांच्या जे वेतन मिळतं आहे या वेतनामध्ये काय तर दुजाभाव दिसतोय हे आम्हाला दिसून आलं आहे आणि प्रशासनानं देतो असं सांगितलं असताना देखील प्रशासनानं अजिबात दिलं नाही. म्हणून नाविलाज म्हणून आम्हाला हे संप करावं लागतं आहे. याची प्रशासनानं दखल घ्यावी आणि आम्हाला इचलकरंजीच्या जनतेला विनंती आहे, या जनतेला वेठीस धरावं, त्यांचं आरोग्य धोक्यात यावं असे ह्या कर्मचाऱ्यांची भावना नाही.
आता आरपारची लढाई आहे असा इशारा कामगार नेते AB Patil यांनी दिला. घंटागाडीवरील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केल्यानं इचलकरंजीत ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडून आहेत.